आगामी काळामध्ये येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या पार्श्वभूमीवर आज सांगली जिल्ह्याच्या वतीनं मिरज विधानसभा व सांगली विधानसभा या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक सांगली विश्रामगृह या ठिकाणी आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळी निर्धार करण्यात आला की आगामी काळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना ताकदीने उतरेल व जास्तीत जास्त उमेदवार या ठिकाणी निवडून आणतील. कारण मागच्या वर्धापना दिनानिमित्त सन्माननीय महाराष्ट्राच्या जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब व पक्षाचे मुख्य नेते यांनी सांगितलं की नेत्यांच्या निवडणुका झाल्या, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये दोन दोन संपर्क मंत्री या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजेच आगामी काळामध्ये लागणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये कोणत्याही बाबतीत कसुरी न राहता प्रत्येक पदाधिकाऱ्याला व कार्यकर्त्याला न्याय मिळेल. आणि हे सगळं करत असताना जर मित्रपक्षाच्या वतीनं दुजाभाव देण्यात आला तर नक्कीच शिवसेना वैयक्तिक ताकदीवर या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाईल. आणि आज बैठकीमध्ये खऱ्या अर्थानं आम्ही शिवसेनेचा महापौर या ठिकाणी सांगलीच्या सेवेसाठी उपलब्ध करून देऊ असं सर्व पदाधिकाऱ्यांनी एक निर्णय घेतलेला आहे आणि त्या अनुषंगानं यापुढील वाटचाल सर्व पदाधिकाऱ्यांची सांगलीमध्ये असणार आहे.